नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या युट्यूबवरील चॅनल Jyotish Katta. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राशी चक्रातल्या चौथ्या म्हणजे चंद्राच्या अंमलाखाली येणाऱ्या कर्क राशीच्या ऑगस्ट दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. मंडळी हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्म राशीनुसार जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती परिस्थिती कशी आहे, कोणती दशा महादशा सध्या आपल्याला सुरू आहे त्यानुसार अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं सुंदर असं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस. चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे एक ते एकतीस ऑगस्ट. तसेच शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात आपल्याला कोणता करायचा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. या ऑगस्ट महिन्याचा जर आपण विचार केला तर या ऑगस्ट महिन्याचा विचार करता आपल्या पंचम या शुभ स्थानाचा शुभ ग्रह मंगळ, हा मंगळ ग्रह संपूर्ण महिन्यासाठी कुंडलीच्या तिसऱ्या म्हणजे पराक्रम स्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे, ज्याचा लाभ ज्यांना जमिनीमध्ये गुंतवणूक करायची आहे, ज्यांना जुने जमिनीचे असलेले व्यवहार पूर्ण करायचे आहेत, अडून राहिलेले होते काही कारणासाठी, त्यांच्यासाठी अनुकूल अशी संधी निर्माण व्हायला मदत करेल. कामानिमित्ताने ज्यांना सतत बाहेरगावी फिरावं लागतं अशा मंडळींना नवीन कामं मिळवणं, बाहेरगावी नवीन नोकरीचा शोध घेणं, सुरू असलेला व्यवसाय नवीन जागेमध्ये स्थलांतरित करणं, हलवणं, यासाठी हा महिना विशेष अनुकूल राहील आपल्या राशीच्या मंडळींना. मात्र मंगळ ग्रहाचं हे गोचर भ्रमण कन्या राशीतून होत असल्यामुळे थोडे पोटाचे आजार मात्र प्रचंड सांभाळावे लागतील. आपली पचन संस्था, आतड्यांचे आजार, पित्त, ॲसिडिटी, अल्सर यांचा ज्यांना आधीपासूनच त्रास आहे त्यांनी या काळात अधिक लक्ष घ्यायचं आपल्या आरोग्याच्या बाबतीत. त्यामुळे योग्य डॉक्टरी सल्ला घ्यायला विसरू नका. पथ्यपाणी काटेकोरपणे सांभाळा. पोटावरील शस्त्रक्रियेचा योग सुद्धा या महिन्यात संभवतो. मंगळ ग्रह हा कर्मस्थानाचा स्वामीग्रह असल्यामुळे कार्याचा वेग या महिन्यात चांगला वाढताना दिसेल, वाढवायला सुद्धा मदत करेल. कामाच्या ठिकाणी काही नवीन जबाबदाऱ्या अर्थात अंगावर येतील, परंतु त्या तुमच्याकडून उत्तम रीतीने पार पडताना दिसेल. अशा मंगळ ग्रहाचा परिणाम काय असणार याचा व्हिडिओ लवकरच प्रकाशित होतोय सगळ्या बारा राशींसाठी, तोही पाहायला विसरू नका. आपल्या राशीमध्ये आलेला बुधग्रह आणि वीस ऑगस्ट नंतर येणारा शुक्र ग्रह आपल्या आर्थिक अडचणी बऱ्याच प्रमाणात कमी करायला मदत करेल.
तर बुध रवी यांचा या महिन्यातला शुभयोग आपल्या व्यक्तिमत्वातील रुबाबदारपणा जरा अधिकच वाढवेल. समोरच्या व्यक्तीवर आपल्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव चांगल्या अर्थाने निर्माण करेल. त्यामुळे काही अडून राहिलेली कामं ही आपल्या पुढाकाराने, आपल्या व्यक्तिमत्वाने पूर्ण होण्यास चांगली मदत होईल. आणि म्हणूनच महत्त्वाच्या काही मीटिंग्स असतील, काही गाठीभेटी असतील, चर्चा असतील, संवाद असतील, ते साधण्यासाठी हा महिना अवश्य आपण प्लॅन करू शकता आणि पुढाकार मात्र आपणच घेतलेला उत्तम राहील. अडून राहिलेली काही सरकारी कामंसुद्धा आपल्या पुढाकाराने योग्य रीतीने मार्गी लागायला मदत मिळेल. मात्र महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात आर्थिक खर्च सांभाळून करावे लागतील. काही अनावश्यक खर्च आपला बँक बॅलन्स मात्र कमी करतील. तर प्रवासामध्ये आपल्या मौल्यवान वस्तू आपल्याला प्रचंड सांभाळायच्या आहेत, काळजी घेऊन. हरवणं, गहाळ होणं, चोरीला जाणं असे प्रसंग वीस ऑगस्टपर्यंत जरा काटेकोरपणे सांभाळा, लक्ष द्या. भाग्यस्थानावरील मंगळ ग्रहाची दृष्टी व्यावसायिक मंडळींना व्यवसायातील धाडसी निर्णय घ्यायला उद्युक्त करतील. तर कामानिमित्ताने परदेश प्रवास सुद्धा घडतील, अवश्य तयारी ठेवा. वीस ऑगस्ट नंतर प्रथम स्थानामध्ये येणारा शुक्र ग्रह आपल्या राहत्या जागेच्या संदर्भात काही आनंदाच्या बातम्या निश्चित कानावर पाडेल. नवीन घर, वाहन यांच्या खरेदीच्या विचारात असाल तर वीस ऑगस्ट नंतर आपण आपला हा विचार हा प्रत्यक्षात आणण्याचा निर्णय घेऊ शकता. शेतजमीन, बांधकामाची जमीन, सोनं, दागदागिनं यांच्या खरेदीसाठी आणि गुंतवणुकीसाठी हा महिना उत्तम राहील. कुटुंबासोबत जवळपासचे प्रवास आखणार असाल तर वीस ऑगस्ट नंतर अवश्य आखू शकता. विद्यार्थ्यांसाठी हा महिना शुभ राहील. विशेष करून जे विद्यार्थी कला व क्रीडा क्षेत्राशी संबंधित आहेत त्यांना हा महिना नवीन चांगल्या संधी या कला आणि क्रीडा क्षेत्रात मिळवून द्यायला मदत करेल. गर्भवती महिलांनी आपल्या आरोग्याची मात्र विशेष काळजी घ्या असं सांगणारा हा महिना आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूच्या अशाच रीतीने अत्यंत सूक्ष्म सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. आम्ही तुम्हाला माहिती पाठवतो कशा प्रकारे द्याय केली जाते आपल्याला मार्गदर्शनाची व्यवस्था. त्यानंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहजरित्या मार्गदर्शन घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे अगदी आपल्या घर बसल्या. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. या महिन्यातल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा जर विचार केला आपल्या राशीसाठी तर banking, logistic, power, engineering, I T, infra, oil, steel, petrochemical हे सेक्टर विशेष फायदा द्यायला मदत करतील. अर्थात योग्य जाणकार व्यक्तीचा सल्ला घ्या व गुंतवणूक करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहील. सोन्यामधली गुंतवणूक सुद्धा आपलं डीमॅट अकाउंट असेल तर ई टी एफ गोल्डमध्ये गुंतवणूक करायला उत्तम संधी. म्हणजे ही होती या ऑगस्ट महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणस्थितीचा असलेला परिणाम आपल्या कर्क राशीसाठी. आता जाणून घेऊया थोडक्यात परंतु महत्त्वाचं ते म्हणजे दैनिक राशीफळ.
यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जरा सोपे जातील. एक ते एकतीस ऑगस्ट, त्यापैकी महिन्याचे पहिले दोन दिवस करूया सुरुवात. एक दोन ऑगस्ट घरासंदर्भातल्या चिंता थोड्या वाढताना दिसतील, परंतु कुटुंबातील आणि घरासंबंधातील काही महत्त्वाचे प्रश्न याच काळात आपण मार्गी लावू शकता. घरासंदर्भात काही नवीन निर्णय घेणं, नवीन वस्तूंची खरेदी करणं, भूमी, भवन, वाहन यामध्ये गुंतवणूक करणं यासाठी हे दोन दिवस शुभ आहेत. तीन चार ऑगस्ट विद्यार्थ्यांना विशेष अनुकूल दिवस. कॅम्पस प्लेसमेंट, नोकरीचे साठीचे असलेले इंटरव्ह्यू यासाठी अनुकूल आणि शुभ दिवस. नवीन गुंतवणूक करणं, प्रॉफिट बुकिंग करणं, तसेच ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांच्यासाठी नवीन डीमॅट अकाउंट ओपन करणं यासाठी हा कालखंड अनुकूल. पाच सहा सात ऑगस्ट आरोग्यावर आणि आपल्या विरोधकांवर एकाच वेळेला लक्ष ठेवावं लागेल. उगाच धावपळ दगदग करू नका, मानसिक त्रास सांभाळा. आठ नऊ ऑगस्ट व्यावसायिक निर्णय, विवाहाची बोलणी यासाठी हे दिवस उत्तम. कोर्ट कचेरीच्या कामासाठी अवश्य आपल्या वकिलांकडून योग्य ती माहिती घ्यायला विसरू नका. करत असलेल्या कार्याचा आढावा सुद्धा घ्या. नवीन गुंतवणूक करणं यासाठी हे दिवस उत्तम राहतील. दहा अकरा ऑगस्ट आपलं थोडं आरोग्य जरा जास्त सांभाळायचं. गुंतवणूक, देवाणघेवाण, महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी यासाठी थोडे हे प्रतिकूल दिवस आहेत, त्यामुळे शक्यतो खरेदी विक्री टाळलेली उत्तम. बारा ते अठरा ऑगस्ट हे सात दिवस मांगलिक व धार्मिक कार्यासाठी अत्यंत शुभ व अनुकूल दिवस. नवीन कार्याचा शुभारंभ करण्यासाठी उत्तम दिवस. धार्मिक स्थळांना भेटी देणं यासाठी सुद्धा अवश्य नियोजन करू शकता. तर काही महत्त्वाच्या व्यावहारिक गाठीभेटी, चर्चा, माहिती घेणं देणं यासाठी अवश्य या दिवसाचा वापर करू शकता. जुने मित्र, नातेवाईक यांचा सहवास, गाठीभेटी आपला आनंद अजून वाढवते. प्रॉफिट बुकिंगसाठी सुद्धा हे दिवस उत्तम राहतील. नोकरदार मंडळींना शुभ आणि लाभदायक असे हे दिवस. एकोणीस वीस ऑगस्ट आरोग्य आणि पैशाचे खर्च, तर कुटुंबातील मंडळींचं आरोग्य म्हणजे स्वतःबरोबर कुटुंबातील सदस्य यांच्याही आरोग्यावरती लक्ष द्या असे सांगणारे हे दोन दिवस. प्रवासामध्ये असाल तर महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घ्यायला विसरू नका. चोरी, गहाळ होणं, हरवणं यासारखे अनुभव येऊ शकतात, तेव्हा सावधानता ठेवा. एकवीस ते सत्तावीस ऑगस्ट हे पुढचे सात दिवस आनंद, उत्साह वाढवणारे राहतील. तसेच काही महत्त्वाचे निर्णय, गुंतवणूक यासाठी अवश्य हे दिवस शुभ राहतील. कुटुंबाच्या हितासाठी आर्थिक निर्णय घेणं, कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधणं या महिन्यातील शेवटचे चार दिवस अठ्ठावीस ते एकतीस ऑगस्ट हे कुटुंब, घर, विद्याभ्यास, कला, क्रीडा, गुंतवणूक, नोकरीचे इंटरव्ह्यूज, महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा अशा महत्त्वाच्या कामासाठी उत्तम अनुभव देणारे दिवस राहतील. म्हणजे हे होते ऑगस्ट महिन्यातील एकतीस दिवस आपल्या राशीसाठी. या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी हनुमंताची उपासना मात्र अवश्य करा. यासाठी रोज हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र व रामरक्षा स्तोत्र यांचं पठण अवश्य करा. मंडळी, ही होती कर्क राशीची या ऑगस्ट दोन हजार पंचवीस महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आणि mobile number, pin code number आम्हाला अवश्य व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ, ज्याचं वाचन आणि पारायण स्त्री पुरुष आबालवृद्ध कोणीही करू शकतात. एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, विविध शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध प्रकारचे रुद्राक्ष, विविध शिवपिंड, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असेल तर व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर अवश्य ऑर्डर बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे पितळेचं धूपदीप पात्र सुद्धा आपण मागवू शकता, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत प्रदक्षिणा मार्गाने शुभ मंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवणं म्हणजे वास्तूला एक शुद्ध चैतन्य ऊर्जा प्रदान करण्यासारखं आहे. खूप सुंदर अनुभव प्रत्येकाने घेतलेला आहे, आपणही घेऊ शकता. माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप करून आपण ऑर्डर बुक करू शकता. तसेच मंडळी, या चातुर्मासाच्या निमित्ताने आपल्याकडे आपण एक नवीन पुस्तक प्रकाशित केलेलं आहे, अष्टोत्तर शतनामावली, ज्यामध्ये सत्तावीस देवदेवतांची विविध प्रकारे असलेल्या देवदेवतांची एकशे आठ नावं संकलित केलेली आहेत. त्याचं पठण करून आपण त्या भक्ती मार्गामध्ये डुंबू शकता. याची सुद्धा आपल्याला मागणी करायची असेल तर एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर मंडळी, असा हा कर्क राशीसाठी राहणारा ऑगस्ट महिना आपल्या राशीला शुभ, सुख, समृद्धी आणि चांगल्या आरोग्याचा राहो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. भेटूया पुढच्या भागामध्ये सिंह राशीसाठी. कळावे लोभ असावा. धन्यवाद.